नमस्कार, आपलं vrutant prasarak चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्या संवाद नवीन संकल्पनाचा यो जो आपण कार्यक्रम राबवत आहोत, यामध्ये आपण विविध कला, सामाजिक व राजकीय क्षेत्रातले व्यक्तींना आमंत्रित करत असतो. तर त्याच दृष्टीने आज आपले सोबत लोणावळ्यातील सामाजिक कार्य कार्यकर्ते तसेच ह्युमन राईट मावळ तालुका अध्यक्ष निरंजन कांबळे हे आहेत.
तर मी vrutant prasarak चॅनलचे आभार मानतो आणि तसेच vrutant prasarak चॅनलचे संपादक आक ॲडव्होकेट आकाश सोनवणे आणि त्यांचे बंधू प्रफुल्ल सोनवणे यांचे देखील आभार मानतो की त्यांनी आज वेळात वेळ काढून मा माझे संपर्क साधून या चॅनलच्या माध्यमातून मला व्यक्त होण्याचा संधी दिली. वास्तव्य सिद्धार्थनगरमध्ये झालेले आहे. आम्ही एकत्र कुटुंबामध्ये राहिलेलो आहे आणि तिथून माझा संघर्ष चालू झालेला आहे. सिद्धार्थनगरमधील मी तिथं लहानाचा मोठा झालेला आहे. तिथूनच्या सर्व माझ्या बांधवांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेले आहे आणि मी हलाखीतून माझं शिक्षण मी स्वतः केलेलं आहे. मी स्वतः एका शॉपमध्ये काम करून माझं शिक्षण पूर्ण केलेले आहे. माझं बी एमध्ये मी ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि त्यानंतर शिक्षण घेता घेता मला सामाजिक कार्याची आवड देखील निर्माण झाली. ती आवड निर्माण असल्यामुळे मी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या संस्थेमध्ये मी दाखल झालो आणि मी माझ्या सामाजिक कार्याला तिथून सुरुवात केलेली आहे.
पण हे जे आता काम करत आहात ह्युमन राईट्सच्या माध्यमातून, तर यामध्ये आपण जे काम करत असताना आपले वेगवेगळ्या समस्या आपल्यासमोर येत असतात, पालकवर्गाचे येत असतील किंवा काही नागरिकांच्या जे शहराचे विषय आहे, समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या झाली किंवा अनोख्या अशा एक समस्या आपल्यासमोर येत असतात. तर आपण हे जे आपले नागरिकांकडे समस्या घेऊन येतात, तर आपण ह्या हाताळायचा प्रयत्न कशा दृष्टीने करतो?
चांगला प्रश्न विचारलेला आहे तुम्ही. अनेक नागरिकांच्या समस्या, अनेक नागरिकांना या आपले जे नगरपालिका प्रशासन आहे त्याच्या अनेक समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतं, परंतु ते कोणाच्या बाबा कुणाला वाईट वाटेल किंवा कोणाच्या भीतीने ते व्यक्त होत नाही. परंतु ते आमच्याकडं आम्ही रूट लेवलला काम करत असल्यामुळे अनेक आमच्याशी नागरिक आमच्याशी व्यक्त होतात की बाबा तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करता तर हे प्रश्न तुम्ही हाताळा. तर आम्ही त्यांचे सजेशन घेऊन आम्ही अनेक नागरिकांचे प्रश्न आम्ही हाती घेतलेले. आणि सर्वात मोठा जो प्रश्न होता तो भांगरवाडी उड्डाण पुलाचा. तर नगरपालिकेने कुठलाही सर्वे न करता तो पुलाचं त्यांनी बांधकाम अर्धवट चालू केलं आणि ते तसंच ठेवून दिलं. आणि नंतर मग भांगरवाडी नांगरगाव जो ब्रिज आहे किंवा जो रेल्वे गेट आहे त्या रेल्वे गेटचा नागरिकांना इतका प्रचंड त्रास आहे. शालेय विद्यार्थी असो अथवा तिथूनचे नागरिक वसाहत आहे तिथं औद्योगिक वसाहत आहे, तिथूनचे जे येणारे जाणारे कामगार वगैरे त्यांना देखील अतोनात तिथं सामना करावा लागतो त्या ब्रिजचा. तर आम्ही त्या जो प्रश्न जो प्रालंबित नगरपालिकेने करून ठेवला होता त्या संदर्भात आम्ही त्या प्रकारला प्रश्नामध्ये आम्ही उडी घेतली आणि तिथून माहिती घेतली. माहिती घेतली असं आम्हाला धक्काच बसला. कुठलीही खातीरजमा न करताना त्यांनी ते पुलाचं काम चालू केलं.
पण त्या ब्रिजचा पाठपुरावा वेळोवेळी केलेला आहे. आपण हा प्रश्न आमदाराच्या कडे मांडणी केली किंवा आपले विद्यमान असलेले खासदार आहे त्यांच्याकडे पण आपण हा प्रश्न नेलेला आहे. तर ह्या समस्या सोडवताना म्हणजे आपण कसं म्हणजे या समस्येकडे कसं बघता कायदेशीरदृष्ट्या की कसं ह्याला सोडवलं पाहिजे?
सर्वांची मानसिकता जे जे काही लोकप्रतिनिधी आहे त्यांची मानसिकता तो प्रश्न सोडवण्यासाठी झालेली पाहिजे किंवा तो फक्त इलेक्शन आलं म्हणून उड्डाणपुलाचा मुद्दा घ्यायचा आणि राजकारण करायचा, तर असं असेल तर तो ओव्हरब्रिज कधीच पूर्ण होणार नाही.
आपण आता लोणावळा शहराच्या दृष्टीने वातावरण बघतोय. आता निवडणुका तर म्हणजे प्रभाग रचना जाहीर झालेली आहे आणि मुख्यत्वे लोणावळा शहराचं जे नगराध्यक्षपद आहे हे अनुसूचित जातीच्या वर्गासाठी राखीव झालेलं आहे. तर त्या दृष्टीने आपण कसं बघताय?
हा खूपच चांगला प्रश्न विचारलेला आहे आपण. आता नुकताच लोणावळा नगर परिषदेची जी निवडणूक होऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये न नगर नगराध्यक्षपदी एस सी वर्गाला म्हणजे अनुसूचित जातीला गेलेले आहे. तर अनुसूचित जाती म ला व ते आरक्षण गेले असल्यामुळे अनेक इच्छुक स्वयंघोषित ते इलेक्शन लढवण्यासाठी तयार झालेले आहे. परंतु माझा एक साधारण एक सामान्य नागरिक म्हणून हा प्रश्न आहे की जे प्रस्तावित पक्ष आहे लोणावळ्यामध्ये, जे प्रस्तावित पक्ष आहे त्या पक्षामध्ये काम करणारे जे काही अनुसूचित जाती मोर्चामध्ये काम करतात किंवा सेलमध्ये आघाडीमध्ये कामं करतात, तर त्यांनी त्यांचा क्लेम ठेवला पाहिजे. त्या जे अनुसूचित जातीमध्ये जे पक्षाला मोठं करण्यासाठी ते योगदान देतात त्यांनी नुसत्या काय सतरंजा उचलायच्या का? त्यांनी पक्षाकडे मागणी केली पाहिजे की बाबा एस सी यासाठी आरक्षण पडलेले आहे, मी पक्ष झटत आहे, परंतु मला आता तुम्ही एस सीसाठी मला तिकीट द्यावं किंवा माझ्या मागे राहावं.
त्या दृष्टीने माझा एक धरून एक प्रश्न होता की आपण आंबेडकरी चळवळी सक्रिय आहे किंवा अनेक जे समाजाचे मोर्चे होतात किंवा जे समाजाच्या दृष्टीने जे काही मागण्या असतात, आता जो प्रभाग रचना आहे, ज्या अनुसूचित योजना आहेत किंवा ह्या समाजाला जे योजनेचं जी माहितीच होत नाही किंवा ह्या समाजाचे असे प्रश्न आहे की त्यांना ते माहितीच नसतात की योजना आपल्यासाठी असतात, बरोबर. आता नगरपालिकेमधून काही अनुसूचित जातीसाठी निधी येतो किंवा अशा गोष्टी आहेत. तर या संदर्भात आपण या नागरिकांना किंवा यांना कसं म्हणजे तुम्ही माहिती देणार किंवा कसं मदत करणार पुढील काळात?
आत्ता मध्यंतरी शासनाची रो कामगार विभागाची एक खूप छान योजना होती की जे जे काय असंघटित कामगार आहे, मजूर आहे, बांधकाम मजूर, त्यांच्यासाठी शासनाने जवळजवळ पंधरा ते वीस स्कीमा त्यांच्यासाठी राबवल्या होत्या. परंतु या योजनेची कोणाला माहितीच नाही आहे. काही वर्षापूर्वी मी स्वतः त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन माझ्या सहकार्यांनी आम्ही कामगारांच्या नोंदी केल्या होत्या, जे गरीब आहेत, जे असंघटित कामगार आहेत, जेणेकरून ते बागकाम करणारे असू दे, घरकाम करणारे, माळी, मजूर यांना जे आपल्या सिद्धार्थनगर अथवा लोणावळ्यातील जे काही गरीब लोक आहेत त्यांची मी माहिती घेऊन त्यांची नोंदणी करून त्यांना त्याचा लाभही मिळवून दिलेला आहे. परंतु आत्ता काय झालेलं आहे की ते पैसेवाले देखील त्याचा लाभ खोटे दाखले घेऊन ते लाभ घ्यायचा प्रयत्न करतात आणि मुख्य जो घटक आहे त्या याच्यापासून वंचित राहिलेलं आहे. तरी पण आम्ही याच आमच्या संघटनेच्या माध्यमातून आमचं काम चालूच राहणार आहे. परत ज्या काही महात्मा फुले योजना असू दे, पंतप्रधान योजना असू दे, अनेक ज्या योजना आहेत त्याची माहिती वेळोवेळी आम्ही आमच्याकडे जो कोणी नागरिक संपर्क केलेला आम्ही त्यांना ती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही संपर्क केलेला आहे. तसेच जे बचत गट आहे, महिला बचत गट, त्यांच्यासाठी पण नगरपालिकेमध्ये अनेक स्कीम आहेत, अनेक, तर त्याचे आम्ही त्यांना माहिती देत असतो.
आता जो महिलांविषयी प्रश्न उद्भवला की आपण जे बोललं की महिलांसाठी पण खास योजना असतात. आता लोणावळ्याच्या दृष्टीने काही महिलांच्या समस्या आहेत किंवा महिलांच्या दृष्टीने आपण शहरात काय सुविधा अथवा काय योजना आहेत की तुम तुम्ही विजन बघता की महिलांना आपल्या शहरामध्ये या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
ते अनेक बचत गटाच्या माध्यमातून महिला लोणावळ्यामध्ये सक्रिय आहे. बचत गटांना नगरपालिकेत एक विभाग आहे, आता त्या एक्झॅक्ट त्या विभागाचं नाव समाज कल्याण कुठला तरी विभाग आहे, त्या माध्यमातून बचत गटाची नोंदणी करून तुम्ही जर बँकेमध्ये खातं खोललं तर तुम्हाला स्वयंरोजगारासाठी नगरपालिका एका बँकेच्या माध्यमातून तुम्हाला निधी उपलब्ध करून देते. तर माझं या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही नगरपालिकेत जाऊन याची माहिती घ्या, कारण भरपूर योजना आहे, कारण लोक त्यापर्यंत पोचतच नाही. तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून मी वेळोवेळी त्या जे मला संपर्क करतात आमच्या संघटनेला, तर मी त्यांना घेऊन नगरपालिकेत गेलेलो आहे, त्याची माहिती दिली आहे, त्यांच्यावर नोंदणीही करून दिली.
आता आपला हा जो इंटरव्ह्यू चालू आहे तर त्या माध्यमातून मला आपल्याला असं विचारायचं आहे की आपण आता सामाजिक काम करताय किंवा राजकीय पण आपण सक्रिय आहेत, तर आपण या सर्व काम करत असताना आंबेडकरी चळवळीशी आपण आपली नाळ जोडलेली आहे. आपण ही नाळ तुटून दिली नाही. आपण समाजातील विविध घटक किंवा सर्व जाती धर्माच्या लोकांचे प्रश्न आपल्याकडे येतात, पण जे प्रामुख्याने आपण ज्या वर्गातून येतात आंबेडकरी चळवळीशी आपण ही नाळ म्हणजे जोडून ठेवलेली आहे, ही कशी?
सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना मी आपली आंबेडकरी चळवळ विसरून दिलेली नाही आहे आणि मी माझ्या समाजाशी नाळ माझी जोडलेली आणि जोडली राहणार आहे. मध्यंतरी आम्ही आपल्या सिद्धार्थनगर अथवा आजूबाजूच्या परिसरातील महिलांसाठी मी स्वयंरोजगार शिबिर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये तो तीन दिवसाचा कोर्स ठेवला होता. त्यामध्ये मी आपल्या सिद्धार्थनगर आणि लोणावळ्यातील तमाम महिलांसाठी मोफत प्रशिक्षण शिबिर ठेवलं होतं. त्यामध्ये महिलांना परफ्यूम बनवणे, अत्तर बनवणे, त्यानंतर स्प सोप आणि इतर घरगुती पदार्थ, पापड, लोणची हे बनवणे आम्ही तिथं प्रशिक्षण ठेवलं होतं. आणि नंतर त्यांना जे कच्चा माल जो आहे तो अवेलेबल करून पण देणार होतं, परंतु महिलांची उदासीन उदासीनतेमुळं ते राहून गेलेलं आहे ते.
आपण ह्याविषयी बोलतानाच समजा आता आंबेडकरी समाज आहे किंवा आपण म्हणजे आपलं जास्त लहानपण हे त्याच वस्तीमध्ये किंवा घालवलेलं आहे, तर आपल्याला बऱ्यापैकी त्या समस्या किंवा येणाऱ्या आपण बघितलेल्या आहे आणि मी आपल्याला जवळून बघितलेलं, आपला संघर्ष बघितला आहे, आपलं जो जीवन हे की आपण एका संघर्षातून इथपर्यंत पोहोचलेलं आहे. तर ह्या संघर्षाच्या काळामध्ये आपल्याला काय अडचणी आल्या किंवा आपण हा संघर्ष करत असताना आपल्याला जे आपलं प्रेरणा कोण होतं प्रामुख्याने त्या संदर्भात थोडी माहिती द्या.
खूपच चा छान प्रश्न विचारलेला आहे. माझे प्रेरणास्थान प्रामुख्याने भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच संपूर्ण महाराष्ट्राचे व देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे माझे प्रेरणास्थान आहे. मी या दोघांकडे पाहून नेहमी प्रेरणा घेत असतो आणि या दोघांकडे प्रेरणा घेऊन मी आपल्या लोणावळ्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत असतो. यामध्ये मला अनेक संघर्षाला देखील तोंड द्यावे लागलेले आहे. कधी कधी काय होतं की बाबा एखादा आपलं एक मानसिकता आहे लोकांची की एखादा व्यक्ती पुढे चाललेला आहे, म्हणजे आपल्या समाजात नाही, प्रत्येक समाजामध्ये हेच चालू असतं की एखादा बाबा पुढं चाललेलं आहे तर त्याला कसं क डिस्टर्ब करता येईल किंवा काय. परंतु मी या याला सर्व पाठीशी टाकून मी माझा मार्गक्रमण केलेलं आहे. कारण माझं व्हिजन हे प्रामुख्याने लोकांच्या समस्या तसेच सामाजिक किंवा राजकीय शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत असल्यामुळे किती जरी स समस्यांना तोंड द्यावं लागलं तरी मी पाठीमागे पाहणारा नाही आहे. मी निश्चितच त्या ज्या काही समस्या किंवा काय मी त्या तडीस नेणार.
तर शिक्षण या विषयावर आपण एक काढला तर आपण पालकवर्गाचे सचिव पण आहात, तर त्या दृष्टीने आपण काही विद्यार्थ्यांचे समस्या आहे त्यावर पण अनेक आंदोलनं किंवा शिक्षकांना निवेदनं दिलेली आहेत. तर जे पालकवर्गाचे जे अडचणी असतात की वाढीव फी आहे किंवा विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतात की बाबा आम्हाला एज्युकेशनचे साहित्य झालं, जे गरीब विद्यार्थी आहे त्यांना ते पुरवठा करणं किंवा आपल्या लोणावळा शहरामध्ये नवीन तंत्रज्ञान त्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणं किंवा पालकांना किंवा विद्यार्थ्यांना पुढील काळामध्ये करिअरच्या दृष्टीने काय असं गाईड करता येईल, आपण त्या संदर्भात काय करता?
निश्चितच शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील काम करताना प्रथम मी तुम्हाला माझ्या शैक्षणिक क्षेत्राची माहिती देतो. मी लोणावळ्यातील पालक संघाचा मी सेक्रेटरी आहे. लोणावळ्यामध्ये या पहिल्यांदाच आम्ही पालक संघाची स्थापना केलेली आहे आणि त्याचं कारण देखील एक होतं की नुकताच कोरोना काळ लागला होता आणि त्यावेळेस अनेकांचे रोजगार बंद पडले होते, त्यामुळे सर्व लोक घरी होते, त्यांना मुबलक पैसा नव्हता. परंतु शाळेने काय केलं होतं की त्यांची फीमध्ये काही कमी केली नव्हती आणि विद्यार्थ्यांना त्यांनी जबरदस्ती केली होती की तुम्हाला ती शालेय फी भरावं लागणार. तर त्यातून एक आंदोलन निर्माण झालं. डॉन बॉस्को शाळेमध्ये एक आंदोलन निर्माण झालं, तिथून आंदोलन हां तर आंदोलनाची सुरुवात डॉन बॉस्कोमधून झाली. तर मग असंच आंदोलन करत आम्ही माझे सहकारी, मग त्याच्यामध्ये सरफराज असेल किंवा उमेश शेठ, उमेश जगताप म्हणून आहे, असे आम्ही एकत्र मिळून आम्ही ते संघटना स्थापन केली आणि शाळेबरोबर आम्ही एक लढा लढला आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश पण मिळालं. ते यशाचं कारण आम्ही सर्वांचे अर्ज वगैरे घेऊन, आम्ही सर्वांची मागणी घेऊन विद्यमान आमदार आपले जनसेवक सुनील अण्णा शेळके यांच्याकडे गाव जाऊन आम्ही सर्व पालक पालकवर्गाचे आम्ही त्यांच्याकडे व्यथा मांडली. तर त्यांनी त्याबद्दल आम्हाला शंभर टक्के सहकार्य केलं आणि त्यांनी शाळेला फोन केला, त्यांनी आश्वासन दिलं की जे काही फीज वगैरे असेल ती बाबा आम्ही पेड करू, पण तुम्ही विद्यार्थ्यांना शिक्षण घेऊ द्या, अथवा त्या शिक्षणामध्ये बाधा आणू नका. तर या पद्धतीने आमचं शिक्षणात देखील कार्य. आणि तुम्ही एक प्रश्न विचारला की विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय करू शकता, तर आम्ही शाळेमध्ये जे प्रिन्सिपल्स असतात आम्ही त्यांच्या भेटी घेतो. विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना करावा उपाययोजना केल्या पाहिजे अथवा शिक्षणामध्ये नवीन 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 प्रयोग त्यांनी केले पाहिजे. नुसतंच की शिक्षणच नुसतं शिक्षण ओके शिक्षण नाही, त्यांच्या खेळागुणांना क्र क्रीडागुणांना पण वाव भेटलं पाहिजे. या दृष्टीने आम्ही त्यांनाही सजेस्ट.
आपण ह्युमन राईट्सच्या माध्यमातून एक योग्य प्रकारे सक्रिय आहात, विविध प्रश्नांना हात घालत आहात, पण हे काम करताना आपण एक तरुणांची टीम आपल्यासोबत काम करते, त्यात प्रामुख्याने मी बघतो तरुण जास्त आपल्यासोबत काम करतात आणि ते तुम्हाला सपोर्टही करतात ते. तर आणि हा तरुण फक्त एक विशेष वर्गाचा नाही, तर तुम्ही प्रत्येक वर्ग त्याला जोडलेला आहे. तर हा पाठिंबा तुम्ही हे संघटन कसं तुम्ही उभं केलं लोणावळा शहरात?
सामाजिक क्षेत्रामध्ये मी ह्युमन राईट्सचं काम करताना मी एक दोघा तिघांना मी हाताशी घेऊन काम करत होतो. नंतर क संघटना थोडी मागे पडली. त्यानंतर मला आमच्या तरुण मित्रांचा पाठिंबा भेटला. त्याच्यामध्ये आमचे लोणावळा शहराध्यक्ष योगेश पैलकर आहे, आमचे पुणे जिल्ह्याचे कृष्ण शेळवणे आहेत, त्यानंतर उदय बोबटे आहेत, त्यानंतर उदय राणे आहेत, असे दयानंद रोकडे वगैरे असे सर्व सामाजिक क्षेत्रातून सर्व लोक पुढे येऊन त्यांनी आम ही चळवळ आमची सामाजिक क्षेत्राची पुढं नेली आणि ती पुढं आमची चालूच राहणार आहे. तर आमची शा सामाजिक क्षेत्रातली चळवळ पाहून अनेक लोणावळ्यातील तरुण आमच्याकडे आकर्षित झालेले, त्यांनी देखील आमच्याकडे या क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करणार आहे.
हे आता निवडणुका तर आता कधीही लागू शकतात ते किंवा तारखा जाहीर होऊ शकते ते, तर त्या संदर्भातच आपण एका अंतिम टप्प्यात येत आहोत.
तर मला त्या दृष्टीने आता आपण हे लोणावळा श शहरातील काही समस्या आहेत, वेळोवेळी प प्रत्येक प्रक पक्ष संघटना आंदोलन करते, तर आपण म्हणजे हे ह्युमन राईट्स माध्यमच का निवडलं?
आमची जी संस्था ह्युमन राईट्स ही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेवरून प्रेरित आहे. कारण बाबासाहेबांनी आपल्याला संघर्ष आणि अधिकाराचा आपल्याला मार्ग दाखवलेला आहे, तर त्यांच्या घटनेवर आधारितच ही आमची संघटना, घटनेनुसार ती संघटना आहे. तर त्या घटनेनुसार वंचित घटकांना न्याय भेटत नाही, तर त्या ज्या घटकांना न्याय भेटत नाही, वंचितच नाही, इतर देखील पोलीस स्टेशन असो अथवा तुमचे प्रशासन आहे, त्याच्यामध्ये सामान्य नागरिकाला दाद देत नाही, तर त्यांच्यावर कुठला तरी कंट्रोल हवा आहे.
दाद नाही देत. बरोबर.
तर ते कंट्रोल देण्याचं काम आम्ही त्यांना आमच्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारतो की बाबा का यांचे काम होत नाही, किंवा एखादा खोटा गुन्हा दाखल केला किंवा काय हो होतं प्रकरण, किंवा एखाद्याची कंप्लेंट नोंदवताना हायगाय केली जाते किंवा टाळाटाळ केली जाते, तर मग त्यांच्या पाठीमागं आम्ही राहून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण ह्युमन राईट्स म्हणजे एवढी पॉवर आहे त्या संघटनेमध्ये आणि आमची जी संघटना आहे ती राज्यमान आहे, मुंबईकडे आमची संलग्न आहे, तर आम्हाला देखील त्यांचा पूर्ण सपोर्ट भेटतो. त्यामुळे मला असं वाटतं की ह्युमन राईट्स संघटनेसारखं दुसरं संघटना नाही जी वंचितांना न्याय देऊ शकते, म्हणून मी हा ही संघटना निवडलेली आहे.
की आता ही जी निवडणूक आहे तर त्या दृष्टीने आपण ह्याच्यात कसं सक्रिय भाग घेणार आहे किंवा पुढील आपलं विजन काय असणार आहे किंवा कसं आपण ह्या लढाईला समोर, लढाईला म्हणण्यापेक्षा कसं ह्याला समोर जाणार आहे? ह्या
तसंच माझं असं म्हणणं आहे की आता तरुण वर्गाने या निवडणुकीमध्ये आले पाहिजे. कारण आपण फक्त सोशल मीडियावर कमेंट करणार किंवा ग्रुपमध्ये बसून अरे यांनी असं केलं तसं केलं, तर तुम्हाला तो अधिकार नाही. तुम्ही या प्रक्रियेमध्ये उतरून ही घाण साफ केली पाहिजे, करप्शन घाण केलं पाहिजे, किंवा जे भ्रष्ट आहेत वारंवार तेच येतात ते निवडून. काही चांगले आहे, मी प्रत्येकाला नाव ठेवत नाही, काही खरंच चांगलं काम करतात ते, पण काय काय त्याच्यामुळं नगरपालिका आमच्याच हक्काचे असे मिरवणारे देखील काही घटक आहेत. तर माझं तरुण वर्गांना सांगणं की आपण या प्रक्रियेमध्ये उतरा, भाग घ्या, पर पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला यश येणार नाही. कारण आजकालचं जे निवडणुकीचं जे वातावरण आहे आज ते तुम्हालाही माहिती आहे, थ्री सिक्स्टी डिग्री फिरले आणि त्यामध्ये अर्थकारण हा खूप मोठा घटक आहे.
थ्री सिक्स्टी डिग्री फिरलेलं आहे.
यामध्ये काय होतं, एखादा खरंच होतकरू तरुण आहे, सामाजिक कार्याची आवड आहे, त्यांनी सामाजिक कार्य केलेले आहे, परंतु पैसा नसल्यामुळे त्याला कुठंतरी लिमिटेशन येतं आणि मग जे काही ज्यांच्याकडे पैसे आहे परंतु त्यांना सामाजिक कार्याचा अनुभव नाही किंवा त्यांनी भ्रष्ट आहे किंवा काय, पण पैसे आहेत त्याच्यामुळं तो पुढे येतो आणि वाटप करून किंवा कुठल्या मार्गाने वगैरे तो पुढे येतो.
खरं.
तर माझी अशी तमाम न मतदारांना या चॅनलच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरं विनंती आहे की तुम्ही एक चांगला चेहरा कुठल्या पक्षातला असू दे, मी कुठल्याही पक्षाला नाव ठेवत नाही, कुठल्याही पक्षामध्ये जर एखादा खरंच चांगला चेहरा असेल निश्चितच आपण त्याच्या पाठी राहा. आणि वैयक्तिक तुम्ही माझ्याविषयी विचारले या निवडणुकीला कसं समोर राहता, तर मी एक सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ देखील मी अपलोड केला होता. त्यामध्ये मी नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या की तरुणांना संधी दिली पाहिजे. तर मी त्याच्यामध्ये इच्छा व्यक्त केली होती. मी शंभर टक्के असं बोलत नाही की मी मग ही नि निवडणूक निवडणूक लढवणारच आहे, परंतु मी व्यक्त इच्छा व्यक्त केली तर नागरिकांच्या प्रतिक्रिया मागवल्या त्या, परंतु नागरिकांनी मला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. परंतु तो प्रतिसाद नुसता सोशल मीडियाला नसावा, त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन बोलले पाहिजे, बाबा एक्स वाय निरंजन तू लढ बा, तुझ्यासारखा असा असे प्रतिनिधी पालिकेमध्ये गेले पाहिजे, अशा समोर आले पाहिजे. तर मी निश्चितच, आणि माझं विजन आहे की एकदा संधी दिली तर मी निश्चितच ओव्हरब्रिज असू दे किंवा स्वच्छतेचा प्रश्न असू दे, रोजगाराचा प्रश्न असू दे, निश्चितच मी माझा पूर्ण हंड्रेड पर्सेंट मी लोणावळ्याच्या समस्येसाठी देणार आणि नागरिकासाठी.
आता शेवटचा प्रश्न म्हणजे मी की लोणावळा शहरासाठी आपण आता जे विजन सांगितलं की आपल्या म्हणजे मनामध्ये किंवा आपल्या दृष्टीने की काही प्रामुख्याने असे थोडक्यात गोष्ट सांगा की ह्या लोणावळा शहरासाठी ह्या समस्या आहेत आणि ह्यांच्यावरती ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे किंवा ह्या शहरात आपल्या व्हायला पाहिजे.
आपल्या मुख्य म्हणजे लोणावळा हे पर्यटन नगरी आहे आणि अनेक लाखोच्या संख्येने पर्यटक लोणावळ्याला भेट देत असतात आणि इथून त्यामुळं काय झालेलं आहे की इथं ट्रॅफिकची समस्या खूप गंभीर झालेली आहे. कारण काय आहे, ट्रॅ गाड्या वाढलेल्या आहेत लोणावळ्यामध्ये, परंतु रस्ते तेच आहेत. रस्ते वाईड करून त्याची रुंदी वाढवता येणार नाही गल्ल्या वगैरे. तर मी मागे सजेस्ट केलं होतं सोशल मीडियाच्या माध्यमातून की याला एकच पर्याय आहे की आपल्या लोणावळ्यामध्ये रिंग रोड झाले पाहिजे.
खरं आहे.
तोच एक पर्याय, रिंग रोड झाले पाहिजे, बाहेर जाणारा, आत जाणारा किंवा सिटीमध्ये जाणारा असे मार्ग केले पाहिजे आणि काही नवीन रस्ते देखील मंजूर केले पाहिजे नगरपालिकेने. एक एक रस्ता आत्ता जो प्रस्तावित आहे, आपलं आयने शिवाजीचे जे क्वार्टर्स आहेत इथून एक प्र रस्ता प्रस्तावित, तो हनुमान टेकडीतून तो डायरेक्ट भुशीला निघतो.
बरोबर बरोबर
त्यात देखील प प्रशासनाने जर त्याच्यामध्ये जर लक्ष घालून त्याचा पाठपुरावा निश्चितच काय प्रमाणामध्ये ती समस्या दूर होऊ शकते. आणि ब्रांग भांगरवाडीचा ब्रिज तो तर खूप
जिव्हाळ्याचा प्रश्न.
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे सर्वांच्या ना.
बऱ्यापैकी आपण उत्तरं दिलेली आहेत, म्हणजे आपलं विजन तर क्लिअर आहे. आता नागरिकांच्या समस्या आहेत आणि आता लागलेल्या निवडणुका पण आहे, आता लोकं पण बघतील उमेदवार, तर त्या दृष्टीने आपण जे मी प्रश्न विचारले किंवा शहराच्या दृष्टीने जे समस्या आहेत खरं आहे की आणि त्या दृष्टीने आपल्याकडे त्याचं उत्तर पण आहे. फक्त आपण आश्वासन नाही, पण ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण जे उत्तरं दिली किंवा एक सर्वसमावेशक आपलं ह्यातून कृती दिसते की ह्या शहरासाठी हे विजन योग्य आहे. तर हे आपले निरंजननी जींनी आपल्याला जे उत्तरं दिली किंवा जे शहराविषयी विजन सांगितलं, तर हे आपलं एक लो लोणावळा श शहरासाठी होणं आवश्यक आहे. तर हे अंतिम टप्प्यात हे सांगेन की लोणावळ्याच्या भविष्यासाठी आपण एक सजग चेहरा निवडणं हे योग्य राहील. तर आपण इथंच स समाप्त. लोणावळ्यातील एक सामाजिक कार्यकर्ते निरंजन कांबळे.